नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा आधुनिक जगातील श्रद्धेचे नवे शक्तिपीठ भाग 2. सद्गुरू बाळूमामांना जन्मजातच दैवत्व लाभले. श्री बाळाप्पा मायाप्पा आरभावे म्हणजे सद्गुरू बाळूमामा हे मूळचे बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्याचे अक्कोळचे. त्यांच्याही अगोदर यांचे वंशज विजापूरजवळच्या तोरपी गावचे. 1156 साली बाना निमवर्गीय देवाई या तिरपी गावची पाटीलकी सोडून गोकाक तालुक्यातील आरभावीला आले आणि तिथे मारुती मंदिराचे ते पुजारी बनले. 1656 साली ही पूजा येथील बेरड कुटुंबाकडे देऊन मामांचे वंशज अक्कोळा आले. अक्कोळा आल्यावर या कुटुंबांना आरबाळ व आरभावे अशी दोन नावे पडली. बाळूमामांचे आरभावे गावाचा मारुती देव हे कुलदैवत तर चिंचली मायका ही कुलस्वामिनी आहे. 3 ऑक्टोबर 1892 या सोमवारी अश्विन शुद्ध एकादशीच्या दिवशी सायंकाळी 4 वाजून 23 मिनिटांनी बाळूमामांनी जन्म घेतला. धनगर कुटुंब, सारे रीतिरिवाज धनगरी जीवनाचे. तसं हा कष्टकरी रानावनातून फिरणारा समाज, परंपरेने आपला मेंढपाळाचा व्यवसाय चालत आलेला. आपण सर्वच लहानपणी जसं आई वडिलांच्या अंगाखांद्यावर असत खेळत जात तसं बाळूमामांचे होतं. पण बाळूमामा बालपणात अनेक वेगळे चित्रविचित्रपणे वागत. थोडक्यात जगाच्या दृष्टीने खुळा बाळू इतकंच म्हणावं लागेल. लोकही त्यांना खुळा बाळू म्हणत. तात्कालीन लोकांना त्यांच्यातील दैवत्व चटकन लक्षात आलं नाही. खुळा बाळू म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तसं ते स्वभावाने चिंतनशील होते. जन्मजात त्यांना दैवत्व लाभलं होतं, त्यामुळे ते एकाग्र होते. बालपणी गुरं चारवण्यास गेले की बाबळीच्या काटेरी शिऱ्यावर ते झोपायचे, तर कधी याच शिराला खुर्ची समजून ते त्यावर बसायचे. कधी कधी झाडाच्या शेंड्यावर चढून ते बसायचे. दोन्ही पायाने सुमारे अर्धा किलोमीटर मागे उड्या मारत जायचे. कधी कधी मृत्यू माणसासारखे ते पडून राहायचे. त्यांच्या या वागण्याला कंटाळून वडिलांनी त्यांना सासूरवाडीला फेटाळले. एकांकी पडलेल्या बाळूमामांना मग वयाच्या 33व्या वर्षी स्वतःचा पिढीजात व्यवसाय सुरू केला. प्रपंच करत सामाजिक प्रबोधनाचा मार्ग पत्करला. नंतर मागे वळून कधी पाहिलंच नाही. पुढे बाळूमामा लोकजीवनात इतके समरस झाले की लोकांच्या समस्या सोडवता सोडवता अक्कोळचा हा श्री बाळाप्पा मायाप्पा आरभावे कधी सद्गुरू बाळूमामा झाले हे कळलंच नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.